दिव्यांगांना सी पी आर मधून तातडीने प्रमाणपत्र मिळावे, अखिल भारतीय महासभेची मागणी. कोल्हापूर सी पी आर हॉस्पिटलमधून दिव्यांग अपंगांना तातडीने प्रमाणपत्र देण्याची मागणी अखिल भारतीय हिंदू महासभेच्या वतीनं सी पी आर हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते रेणुताई पवार, हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष संदीप सासने यांनी केली आहे.
कोल्हापूर सी पी आर हॉस्पिटलमधून दिव्यांग अपंगांना एक वर्ष होऊन गेलं तरी दिव्यांग अपंगांना प्रमाणपत्र तातडीनं देण्याची व्यवस्था करावी अशा मागणीचं निवेदन अखिल भारतीय हिंदू महासभेचे जिल्हा अध्यक्ष संदीप सासने, सामाजिक कार्यकर्त्या रेणुताई पवार, दिव्यांग आघाडीचे जिल्हा अध्यक्ष गजानन सुभेदार, हिंदू राष्ट्र समन्वयक समितीचे अनंतराव पवळ, जिल्हा अध्यक्ष शोभाताई शेलार यांनी सी पी आर हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर शुभलक्ष्मी यांना देण्यात आले आहे. यावेळी शहर उपाध्यक्ष स्नेहल चिले, शहर अध्यक्ष शीतल तिवडे, विनोद पालकर, अर्जुन पवार, लहुजी शिंदे, महेश कारंज महेश कारंजर, अंजना सावर्डेकर हे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.